मी काय तुम्हाला सांगणार, तुमच्याकडून शिकायला आणि तुमचे आशीर्वाद घ्यायला मी इथे आलेलो आहे. आज इथपासून सुरुवात करत असताना, ह्या क्रांतीभूमीतून सुरुवात करत असताना, पुणे असेल, कोल्हापूर असेल, रस्त्यात अनेक लोक भेटत होते, वयस्कर असतील, तरुण असतील, महिला असतील, आणि सगळे मला हेच सांगत होते की उद्धव साहेबांना सांगा आम्ही तुमच्या सोबतच आहोत आणि सोबतच राहू. हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र, नितीनजी आपण आता सांगत होतात की कधी संपत नाही, महाराष्ट्र संपवतो. पण अजून एक मी ह्याच्यात आवर्जून सांगू इच्छितो की जे महाराष्ट्रावर प्रेम करतात, ज्यांच्यात महाराष्ट्राचं रक्त आहे, त्यांच्यासाठी महाराष्ट्र ही संपत्ती देखील आहे आणि ही संपत्ती माझ्या समोर बसलेली आहे. तुमचे आशीर्वाद ह्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे. आज आपला महाराष्ट्र जो आहे, गेले दीड दोन वर्ष आपण पाहत आहे, एका वेगळ्या मनस्थितीतून आपण पुढे चाललेलो आहोत. आजूबाजूची जी परिस्थिती आहे ती एवढी भयंकर झालेली आहे, जी लढाई आपण लढत आहोत ती एवढी महत्त्वाची ठरत आहे, कारण ही लढाई आपल्या महाराष्ट्राच्या अस्तित्वाची लढाई आता झालेली आहे. दोन वर्षापूर्वी जेव्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री होते आणि आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं, मग आपण होतो, शिवसेना म्हणून आपण होतो, काँग्रेस पक्ष होता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता, आपले इतर जे मित्र पक्ष होते ते सोबत होते. आणि जे दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस पर्यंत जे आपण सरकार चालवत होतो, प्रत्येक व्यक्तीला आपण सोबत घेऊन आपला महाराष्ट्र पुढे नेत होतो. मग शिक्षण क्षेत्रात असेल, आरोग्य क्षेत्रात असेल, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये असतील, रस्ते असतील, पूल असतील, पाण्याचं काम असेल, शेतीचं काम असेल, कृषी क्षेत्रात असेल, उद्योग क्षेत्रात असेल, सगळं काही आपण महाराष्ट्र आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण काम पुढे नेत होतो. पण दोन वर्षापूर्वी जेव्हा जे काही घडलं, बिघडलं, किती खोके होते? एकदम ओके, बरोबर आहे ना? आपण ही घोषणा देतो पन्नास खोके एकदम ओके. कदाचित त्यावेळी ते ओके झाले असतील, पण महाराष्ट्र हा नॉट ok झाला. मला वाटायला लागलं होतं त्यावेळी की जसं घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांनी सत्ता काबीज केली, खुर्ची खेचली, म्हणजे तुम्ही विचार करा तो जो काही काळ होता त्याच्यात सत्ता काबीज करणं निर्लज्जपणे आणि त्या खुर्चीवर बसणं, खोटं बोलून त्याच्यावर बसणं, खोके इतरांना देऊन बसणं, हे सगळं केल्यानंतर मला वाटलं होतं की आता तरी महाराष्ट्र भाजपाची जी महाशक्ती त्यांच्या मागे उभी होती कुठेतरी पुढे जाईल. मला वाटलं होतं आपण काहीतरी महाराष्ट्रासाठी कमी करतोय, हे चाळीस गद्दार जे आहेत ते गद्दारी त्यांनी ह्यासाठी केली की महाराष्ट्रासाठी चांगलं काहीतरी करायचं आहे. पण तुम्ही मला सांगा, महाराष्ट्रात गेल्या दोन वर्षात चांगलं काही झालंय का?
झालं असेल तर सांगा मला, झालंय काही चांगलं? आज मी तुम्हाला विचारतो, इथे तरुण मुलं मुली किती आलेत? विशीतले मुलं मुली किती आहेत? तिशीतले मुलं मुली किती आहेत? नाही, विशीतले तिशीतले दोन्ही चालतील, चाळीशीतले पण घेऊया चला. आहेत ना इथे तरुण आहेत ना? तुम्ही मला सांगा, गेल्या दोन वर्षामध्ये तुम्हाला एक तरी एकदा तरी वाटलंय का की तुमच्यासाठी रोजगार उपलब्ध झालाय? आहेत ते काढून घेऊन गेलेत. जे रोजगार आपण आपल्या महाराष्ट्रात आणत होतो दोन हजार एकोणीसच्या डिसेंबर पासून साधारणपणे दोन हजार बावीसच्या जून पर्यंत अनेक रोजगार आपल्या महाराष्ट्रात आणत होतो. आणि महाराष्ट्रात म्हणजे अनेक वेळा मला जेव्हा विचारलं जातं, आदित्य तुमचा मतदारसंघ कुठचा, आदित्य तुमचा जिल्हा कुठचा, असं मला विचारलं जातं, उद्धव साहेबांना विचारलं जातं. आम्ही दोघंही सांगतो की आमचा मतदारसंघ हा महाराष्ट्र आहे, संपूर्ण महाराष्ट्र आमचा मतदारसंघ आहे, आमचा जिल्हा आहे. कारण अनेकदा असं होतं की जे राजकीय लोक, जी राजकीय मंडळी त्या खुर्च्यांवर बसतात, त्या मंत्रिपदांवर बसतात, जी पदं त्यांच्याकडे मिळतात, मग त्यांच्या त्यांच्या खात्यातले ज्या काही स्कीम्स असतात, ज्या काही योजना असतात, ज्या आता जसं नितीनजी सांगत होते वाढत जातात, त्या योजना ह्या त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात नेतात, त्यांच्या त्यांच्या मतदारसंघापूर्व ठेवतात. पण आम्ही तसं केलं नाही. प्रत्येक योजना जी यायची, प्रत्येक जे काही चांगलं येईल महाराष्ट्रात, मग कृषी क्षेत्रात असेल, सरकारी क्षेत्रात असेल, प्रायव्हेट क्षेत्रात असेल, उद्योग क्षेत्रात असेल, ते संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत कसं पोहोचेल ह्याच्यावर आम्ही विचार करायचो आणि त्याची अंमलबजावणी करायचा प्रयत्न करत होतो. आपल्याला आठवत असेल, वेदांता फॉक्सकॉन आपल्याला तळेगाव इथे आणायचं होतं, पुण्याकडे आणायचं होतं. ह्या पूर्ण पट्ट्यामध्ये साधारणपणे पश्चिम महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक लाख लोकांना रोजगार देऊ शकलो असतो. एक लाख लोकांना नुसतं वेदांता फॉक्सकॉनच्या त्या पावणे दोन लाख कोटीच्या गुंतवणुकीमुळे. जेव्हापर्यंत आपलं सरकार होतं, महाविकास आघाडी सरकार होतं, तेव्हापर्यंत शंभर टक्के तो प्रोजेक्ट आपल्याच महाराष्ट्रात येणार होता, आपल्याच तळेगावमध्ये येणार होता. आमची बोलणी तशी झाली होती, दोन चार व्हिजिट्स तिथे झाल्या होत्या आणि जे उद्योगपती होते, जे काही त्यांची कन्सल्टन्सी फर्म होती, प्रत्येकाला ते तळेगाव आवडलं होतं, महाराष्ट्रात त्यांना यायचं होतं. पण सरकार बदललं, सरकार पाडलं गेलं रातोरात. जे खोके हातोहात गेले, पन्नास खोके असतील कोणाकडे, सत्तर खोटे खोके असतील कोणाकडे, शंभर खोके असतील, हे खोके आणि खोटे आणि धोके हे सगळं सरकार बदललं. आणि जेव्हा सरकार बदललं तेव्हा त्याच अधिवेशनात, पावसाळी अधिवेशन मुंबईत चालू होतं, तेव्हा मी पण मुख्यमंत्री घटनाबाह्य त्यांचं भाषण ऐकत होतो. हे असं सगळं करून हे असं सगळं करून त्यांनी सांगितलं, तो वेदांतावाला जणू काही कॉन्ट्रॅक्टर त्यांचा, तो आला ना, चार लाख कोटी घेऊन आला, असं झालं तसं झालं, हे सगळं आम्हाला आमदार म्हणून सांगितलं. पण पुढच्या आठवड्यात वेदांता फॉक्सकॉन गेलं कुठे?
ऐकून आलं, गेलं कुठे? गुजरात. जो प्रकल्प आपल्या राज्यात शंभर टक्के येणार होता तो गुजरातला गेलाच कसा? जो प्रकल्प जे घटनाबाह्य मुख्यमंत्री ज्यांनी खुर्ची काबीज केली, सत्ता काबीज केली, सांगत होते की आला चार लाख कोटी घेऊन आला, एकतर पावणे दोन लाख कोटीचा प्रकल्प चार लाख कोटी सांगतात, म्हणजे तेवढंही माहिती नाही. पण हे सगळं होत असताना वरतून की कुठून फोन आला मला माहिती नाही, पण जो प्रकल्प शंभर टक्के आपल्या राज्यात येणार होता तो प्र-, प्रकल्प गेला गुजरातला. गुजरातशी माझं काही भांडण नाहीये, गुजरातशी काही वैर नाहीये. जे काही गुजरातमध्ये जायचं असेल, तामिळनाडूमध्ये जायचं असेल, केरळात जायचं असेल, लडाखमध्ये जायचं असेल, मणिपूरला जायचं असेल, केंद्र सरकार तिथे दंगली पेटले तरी गेलं नाहीये, पण मणिपूरला पण जायचं असेल ते ते उद्योग तिथे तिथे गेले पाहिजेत. प्रत्येक राज्य जेव्हा विकसित होईल तेव्हा आपला देश पुढे जाईल, ह्या भूमिकेचा मी आहे. पण जेव्हा आमच्या महाराष्ट्रातलं हिसकावून नेता तुम्ही, जी हमखास